हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या Guru Prasad चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर काल आपण बघितलं की पार्वतीने एक स्वतःसाठी एक गण तयार केला होता. आपल्या अंगाला चंदन आणि हळदीचे मिश्रण लावत होती. त्यावेळेस तिला अचानक एक कल्पना सुट सुचली की शंकराकडं जसे गण आहेत ते जसे शंकराचे आज्ञेचे पालन करतात, तर त्या प्रकारे माझ्याकडेही एक गण असावा आणि ते माझ्या आज्ञेचं पालन कर पालन करेल असा असावा. तर त्यासाठी तिने हळद आणि चंदनाच्या मिश्रणातून एक छोटंसं बालक तयार केलं आणि त्यावर पवित्र मंत्र किंवा पवित्र गंगेचं पाणी शिंपडून त्याला जीवनदान दिलं. तर आता पुढची कथा आपण बघणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग त्या पुढील कथा खूप छान आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर गणेशाची निर्मिती झाल्यापासून पार्वती अतिशय आनंदी होती. पार्वती आता हक्काने आपले सगळे काम गणेशाला सांगत होती आणि पार्वती छोट्या गणेशाला काम सांग सांगितले की तोही पटकन तिचं काम ऐकत असे. गणेशाबरोबर पार्वतीचा बराच वेळ जाऊ लागला. पार्वतीचा एकटेपणा आता कमी झाला होता. तर एके दिवशी पार्वती स्नानासाठी तयार होत होती. तिने गणेशाला सांगितले, बेटा, मी स्नान करत असताना कोणालाही आत येऊ देऊ नको. पार्वतीने त्याच्या सुरक्षेसाठी त्याच्याजवळ एक भाला दिला होता. तर पार्वतीच्या आज्ञेचे पालन करत स्नानगृहाबाहेर थांबून तो पहारा देऊ लागला. तर तितक्यात भंग भगवान शंकर नेमके त्याचवेळी कैलास पर्वतावर आले. तर आपल्या घरी जाण्यासाठी निघाले. काही वेळातच भगवान शंकर घराजवळ पोहोचले. त्यांना एक लहान मुलगा घराच्या बाहेर पहारा देत असलेला दिसला. तर शंकर घरात प्रवेश करणार होते, तोच गणेशाने त्यांना अडवले. छोटा बालक भगवान शंकरांना म्हणाला, माझी आई आंघोळ करत आहे, आता कुणालाही आत जाण्याची परवानगी नाही. भगवान शंकरांना त्या बालकाच्या बोलण्याचे आश्चर्य वाटले. शंकर म्हणाले, माझी पत्नी पार्वती ही ही तुझी आई आहे. तर तू नात्याने माझाही मुलगा होतोस, पण मी तुला याआधी कधीही पाहिले नाही, म्हणून मी तुला माझा मुलगा मानत नाही. मी काही तुझा पिता वगैरे नाही. तर त्या मुलाने भाला उचलला आणि म्हणाला, मीही तुम्हाला कधी पाहिले नाही. मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. माझ्या आईच्या परवानगीशिवाय कुणीही या घरात प्रवेश करू शकणार नाही. तिच्या आज्ञेचे पालन करणे हे माझे कर्तव्य आहे. भगवान शंकर संतापले, पण प पण बाल गणेश जागचा हलला नाही. त्याने शंकराच्या रागाची पर्वा केली नाही. तो तिथेच ठामपणे उभा राहिला. भगवान शंकरांनी गणेशाकडे दुर्लक्ष केले आणि त्यांनी घरात प्रवेश करण्याचा पुन्हा प्रयत्न केला. परंतु छोट्या गणेशाने त्यांच्या भाल्याने भगवान शंकरावर प्रहार केला. भगवान शंकर रागाने लाल झाले. तो बालक छोटा असल्यामुळे ते गप्प बसले. आपल्या हातून काही गुन्हा होण्याअगोदर त्यांनी आपल्या गणांना त्या मुलांना हाकलून देण्याचा आदेश दिला. गण गणेशापुढे उभे राहिले. त्यांनी गणेशाला दरडावले.
तुला काही कल्पना आहे का भगवान शंकर कोण आहेत ते? ते आमचे गुरु आहेत आणि हे घर त्यांचे आहे. तू ही जागा सोडून निघून जा, नाहीतर तुला जबरदस्ती हाकलून द्यावे लागेल, असे त्यांनी गणेशाला धमकावले. त्यांच्याकडे लक्ष न देता गणेश धैर्याने तिथेच थांबला. मग गण या लहान गणेशावर चालून गेले. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रे होती. त्यांनी गणेशावर जोरदार हल्ला केला. नंदी आणि भृंग यांनी तर गणेशाचे पाय धरून ते ते पाय धरून खेचले, ओढण्याचे प्रयत्न केले, पण गणेशाने त्यांच्या हातावर वार करून सुटका करून घेतली. गण हे खरे तर गणेशापेक्षा जास्त ताकदीचे, धिप्पाड आणि भयंकर स्वरूपाचे होते. त्यांनी आपल्याजवळ असणाऱ्या शस्त्र, अस्त्र, दिव्य शक्तींचा वापर केला, पण गणेशाच्या शूरपणापुढे ते कमी पडले. सर्व ताकद पणाला लावली. मोठमोठ्या राक्षसांना त्यांनी लढाईत पराभव केले होते, पण गणेशापुढे त्यांचा काहीही ठावठिकाणा लागला नाही. त्यांनी ओळखले, हे बालक काही साधारण बालक नाही. त्याने आपल्याला हरवले म्हणजे नक्कीच ही मोठी बलशाली अवतार असणार आहे. गणेशाशी लढायला ते घाबरले आणि आणि हताश होऊन स्वतःला वाचवण्यासाठी तिथून पळून गेले. भगवान शंकरासमोर अपमानित होऊन थांबले आणि त्यांना पाहून शंकरांना पुन्हा राग आला. मात्र बालगणेश पुन्हा एकदा प्रवेशद्वारावर पहारा देत उभा राहिला. गणेशाने शंकराच्या सर्व गणांचा पराभव केल्याचे नारद ऋषी मुनींनी पाहिले. त्यांनी ब्रह्म, विष्णू, इंद्र यांना इतर देवांसह कैलास पर्वतावर जाण्याची विनंती केली. नारद मुनी काहीतरी सांगत आहेत. खुद्द कैलास पर्वतावर शंकराच्या गणांचा पराभव करण्याचे कोणाचे धाडस होईल? शंकर पार्वती यांनी नारदांना खोटी माहिती दिली असावी, असे यावेळी देवांना वाटले. पण तरीही ते सर्वजण शंकर यांच्या मदतीला धावून आले. पार्वतीने देवांना कैलास पर्वतावर येताना पाहिले आणि तिला आपल्या मुलाची काळजी वाटू लागली. म्हणून तिने गणेशाच्या मदतीसाठी दोन शक्ती देवी निर्माण केल्या. या दोन्ही देवींनी आपल्या बा आपल्या मुलाच्या बाजूला उभे राहून त्यांना मदत करावी अशी पार्वतीने आज्ञा दिली. त्यानुसार एका देवीने एखाद्या डोंगरातील दरीसारखे आपले तोंड मोठ्याने उघडले आणि देवांनी गणेशावर डागळलेली सगळी शस्त्र गिळून टाकली. दुसऱ्या देवीने महाभयंकर रूप धारण केले आणि गणेशाच्या शत्रूंना पराभूत केले. त्यांना शिक्षा करण्यासाठी ती सज्ज झाली. या दोघी मदतीने गणेशाने सर्व देवावर विजय दोघींच्या मदतीने गणेशाने सर्व देवावर विजय मिळवला आणि युद्ध जिंकले. गणेशाच्या या युद्ध कौशल्याने देव थरथर कापू लागले. ते शंकराकडे गेले आणि संरक्षणाची याचना करू लागले. अरे देवा शंकरा, हा मुलगा फारच विलक्षण आहे. कृपया आमचे प्राण वाचवा, नाहीतर गणेश आमचा नाश आम्हाला मारून टाकेल. आम्हाला वाचवा, अशी प्रार्थना सगळेजण शंकराकडे करू लागले. छोट्या गणेशाने सर्व गणांचा आणि देवांचा पराभव केला हे ऐकून भगवान शंकर भलतेच रागावले. हा आता त्यांच्या प्रतिष्ठेचा विषय झाला होता. त्यांच्यापुढे कोणताही पर्याय नव्हता. म्हणून तो स्वतःच त्या लहान मुलाशी लढण्यासाठी पुढे आले. गणेशही भगवान शंकराशी लढायला पूर्णपणे तयार होता. शंकराने आपला त्रिशूळ उचलताच गणेशाने तो लगेच खाली पाडला. त्रिशूल खाली पडल्याने अधिक क्रोधित होऊन शंकराने आपले पिनाक नावाचे धनुष्य उचलले, पण गणेशाने आपल्या भाल्याने ते धनुष्यही मोडून टाकले. शंकराला काहीच कळेना, हा मुलगा इतका पराक्रमी कसा, इतका शूर कसा? मग शंकराने विष्णूंची मदत मागायचं ठरवलं.
त्यानुसार विष्णूंनी कैलास पर्वतावर दाट धुके निर्माण केले. तर त्या धुक्याच्या आड विष्णूने गणेशावर हल्ला करण्याचं ठरवलं आणि आपल्या सुदर्शन चक्राने गणेशाचा भाला तोडून टाकला. पण गणेशाने आपल्या तुटलेल्या भाल्यानेही विष्णूवर प्रहार केला व त्यांना जमिनीवर पाडले. विष्णू लगेच उठले आणि आणि त्यांनी गणेशजी पुन्हा युद्ध सुरू केले. शंकर आणि विष्णू दोघेही गणेशाबरोबर युद्ध करत होते. तरीही हा बाल गणेश तरीही बाल गणेश धैर्याने सगळं हे करत होता, संकटाशी तोंड देत होता. तर त्याचवेळी शंकरांनी संधी साधली आणि गणेशाच्या पाठीमागे जाऊन हल्ला केला. त्यांनी आपल्या त्रिशूळाने गणेशाचे मस्तक धडावेगळे केले. तर यापुढील नका कथा नक्कीच सुंदर असणार आहे. यापुढे काय काय घडणार आहे तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकायला भेटेल. तर तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.